अनुसूचित जातीतील मेहतर वाल्मिकी या जातीसाठी आरक्षित असलेली पदे खुल्या संवर्गातून भरण्याच्या प्रक्रियेला विरोध करीत आज अखिल भारतीय वाल्मिकी महासभातर्फे मोर्चा काढून जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. तसेच शहरातील क्युमाईन क्लब परिसरात ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे. अनुसूचित जातीतील मेहतर वाल्मिकी या जातीसाठी आरक्षण असल्याबाबत शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचे सुस्पष्ट निर्देश असतानाही धुळे वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय येथील गट ड श्रेणीतील विविध पदांकरिता काही पदे खुल्या संवर्गातून भरण्याची तयारी झाली आहे. या प्रक्रियेवर आक्षेप घेत अखिल भारतीय वाल्मिकी महासभेनं जिल्हा प्रशासनात निवेदन दिलं आहे. संबंधित पदांबाबत तातडीनं सुधारित शुद्धीपत्रक निर्गमित करावे, अन्यथा उच्च न्यायालयांमध्ये दावा दाखल करण्यात येईल, असा इशारा यावेळी पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला निवेदनातून दिला आहे.
नागेश मोहन कंडारे. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निषेध मोर्चा आणलेला आहे. त्याचं कारण आहे, श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे या ठिकाणी वर्ग 4 संवर्गातील विविध पदांची जाहिरात निघालेली आहे. त्या जाहिरातीमध्ये सफाई कामगाराची जी पदे आहे त्याला रोस्टर लागू नये म्हणून खुल्या संवर्गात दर्शवण्यात आलेली आहे. परंतु 1958 पासून आजपर्यंत सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासनाचे वेळोवेळी जे GR निघालेले आहे त्या GRमध्ये सफाईगार संवर्गाची जी पदे आहे ते अनुसूचित जातीकरिता आणि त्यात विशेषतः मेहतर वाल्मिकी समाजाकरिता प्राधान्याने भरावीत असे निर्देश आहे. परंतु या ठिकाणी आमचं जे हक्काचं आरक्षण आहे त्याला डावलण्याचं काम हे अधिष्ठाता या ठिकाणी करत आहे आणि यामुळे आमच्या समस्त मेहतर वाल्मिकी समाजातर्फे आणि आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष संतोष भैया बारसे यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही या ठिकाणी पूर्ण समाजाचा मोर्चा या ठिकाणी आणलेला होता आणि हा आम्ही निवेदन या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे आणि त्यांना ही सगळी हकीकत सांगितलेली आहे आणि त्यांना GR सुद्धा दिलेली आहे की शासनाने शासनाच्या धोरणाची जी पायमल्ली सुरू आहे ती पायमल्ली थांबवावी या ठिकाणी आणि या अनुसूचित जातीकरिता जे आरक्षित जागा आहे त्या जागेचं जाहिरातीमध्ये सुधारणा करावी आणि पुनश्च जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करावी आणि या समाजाच्या जे उमेदवार आहे त्यांना जे फॉर्म भरताय त्यांना प्रथम प्राधान्याने या ठिकाणी संधी द्यावी अशा स्वरूपाचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी आमचं निवेदन हे तात्काळ अधिष्ठाता या महोदयांना आम्ही पाठवणार आहोत आणि त्यांना फोनवर सुद्धा ते सांगणार आहे अशा स्वरूपात सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही धुळे शहरातील सर्व आमचे मेहतर वाल्मिकी समाज आणि महाराष्ट्रातूनही काही आमचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहे. या सर्वांच्या वतीने आम्ही हा मोर्चा आयोजित केला होता. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.